नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. सचिन अस्मिताला म्हणत असतो की अश्विनचं हे काय चाललंय, तन्वीने प्रतिमा आत्यांच्या गोळ्या बदलल्या तरी सुद्धा तो तिला जस्टिफाय करतोय. तर प्रिया म्हणत असते की ही सगळी सायलीची नाटकं आहेत, तिला काही झालेलं नाहीये. तर प्रताप आता अश्विनला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर इथे सचिन अचानकपणे बोलू लागतो की जर या लोकांना मी अगोदर भेटलो असतो ना तर मी हेच म्हटलं असतं की सायली ही प्रतिमाचीच मुलगी आहे. त्यावर आता रविराज म्हणतो की सचिन बरोबर आहे तुझं, पण दुर्दैवाने एवढं नशीब चांगलं नाहीये आमचं, आम्हाला जी मुलगी मिळाली तीच आमच्याकडून सावरत नाहीये. तर इकडे प्रियाचा आता आणखीनच पारा चढतो. हे सगळं होताना बघून तिला प्रचंड राग आलेला असतो, ती घाबरते सुद्धा. प्रिया मनातल्या मनात म्हणत असते आता या म्हातारीला बर्थडे आठवलाय, याचा अर्थ हळूहळू तिला सगळा भूतकाळ आठवत चाललाय आणि तिला जर खरी तन्वी कोण आहे हे आठवलं ना तर मग माझा काय या घरातील तन्वी म्हणून तो शेवटचा दिवस असेल. लवकरच मला काहीतरी करावं लागेल, या म्हातारीच्या गोळ्या तरी बदलाव्या लागतील. तर मित्रांनो आता प्रतिमाला त्रास द्यायला अजून प्रिया काय काय करेल माहित नाही, पण ती नक्कीच अजून काहीतरी एक ना हे करणार आहे. बघूया आता पुढे काय करते प्रिया, जेणेकरून प्रतिमाला भूतकाळ आठवू नये.